नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जी काही आपली शिक्षक अभियोग्यता चाचणी झालेली आहे थर्ड tet, त्याच्या संदर्भामध्ये सर्वजण एकच वाट पाहत आहेत, ते म्हणजे निकाल कधी लागणार. परंतु मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे संच मान्यतेची, ती संच मान्यता खरंच रद्द होईल का आणि जास्त पदं येतील का, या विषयावरती आपण बोलणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ती शेअर करा. मित्रांनो बघा, आपण संच मान्यता खरंच रद्द होईल का, काय वास्तव आहे, सध्या काय परिस्थिती आहे, त्याच्या संदर्भामध्ये बोलणार आहे. जे क्लास चालक परीक्षा व्हायच्या अगोदर भरमसाठ फी घेऊन तुम्हाला शिक्षक भरतीचे स्वप्न दाखवत होते की तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर असे करा तसं करा, ते नेमके क्लास चालक परीक्षा झाल्यापासून कुठे दडून बसलेले आहेत. कधी त्यांचा एक व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड होत नाही की संच मान्यता रद्द झाली पाहिजे आणि त्या संदर्भामध्ये क्लास चालक ही युनिटी दाखवताना दिसून येत नाही, ते लक्षात ठेवा. त्यानंतर अडीच लाख मुलांनी परीक्षा दिलेली आहे, मग त्या मुलांची काही जबाबदारी आहे का नाही की ही जी संच मान्यता आहे ही रद्द झाली पाहिजे आणि जी काही शिक्षक भरती आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये झाली पाहिजे, या संदर्भामध्ये आपल्याला बोलायचं आहे. आणि संच मान्यता रद्द झाली तर किती पदे येतील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे निकाल कधी लागेल आणि संच मान्यता रद्द व्हावी म्हणून कोण प्रयत्न करतील, सद्यस्थितीला काय चालू आहे याच्यावरती आपण बोलणार आहे. मित्रांनो बघा, संच मान्यता ही खरंच रद्द होईल का हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. काही मुलं मेसेज करून कॉल करून विचारतात की सर संच मान्यता रद्द होईल का आणि मग रद्द झाली तर किती पदं येतील. तर मित्रांनो बघा, संच मान्यता रद्द होणं ही कुठल्याही एकट्या विद्यार्थ्याची किंवा एका माणसाची जबाबदारी नाही, हे लक्षात ठेवा. मी पहिल्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की संच मान्यता रद्द होण्यासाठी एक वातावरण निर्मिती होणं आवश्यक आहे, एक दबाव गट निर्माण होणं आवश्यक आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की अमरावती सारखा जो जिल्हा आहे, अमरावती या एकट्या अमरावतीमध्ये जवळजवळ सतरा हजार विद्यार्थी या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा सोडून गेलेल्या आहेत. सात शाळा जवळजवळ त्या ठिकाणी बंद पडलेल्या आहेत, ही गोष्ट तुम्हाला माहित असून. मग जर का अमरावती सारख्या ठिकाणी जर ही परिस्थिती असेल, सतरा हजार विद्यार्थी जर का शाळा सोडून जात असतील, सात ते दहा शाळा जर बंद पडत असतील zp च्या, तर मग अजून इतर जिल्ह्यांचा अभ्यास याच्यामध्ये नाही हे लक्षात ठेवा आणि हे वास्तव आहे, हे तुम्हाला स्वीकारलं पाहिजे. त्यामुळे संच मान्यता रद्द व्हावी, त्यानंतर zp च्या शाळांमध्ये मुलांची संख्या वाढावी, zp च्या शाळा चांगल्या पद्धतीने कार्यरत राहाव्यात, ही जबाबदारी फक्त एका माणसाची नाही मित्रांनो, लक्षात घ्या. ही जी अडीच लाख मुलांनी जी परीक्षा दिलेली आहे, या अडीच लाख मुलांची जबाबदारी या ठिकाणी दिसते की या सर्व मुलांनी या लढ्यामध्ये उतरणं आवश्यक आहे. मी तर म्हणतो की अडीच लाख विद्यार्थी राहू द्या, याच्यातले पन्नास हजार विद्यार्थी तरी, पन्नास हजार पण राहू द्या, दहा हजार विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी आता या संच मान्यतेबद्दल बोलताना दिसून येत नाहीत. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की संचमान्यता जर रद्द व्हायची असेल तर प्रत्येकानं आपल्या आपल्या सोशल मीडियावरती जे काही तुमच्याकडे असेल, ट्विटर असू द्या, त्यानंतर व्हॉट्सअप असू द्या, टेलिग्राम असू द्या, जिथं जिथं तुम्हाला या संचमान्यता रद्द होण्यासाठी ज्या काही गोष्टी असतील त्या शेअर करणं आवश्यक आहे. आता संदीप कांबळे सर आहेत, विठ्ठल सरगर सर आहेत, बलुशा मॅडम आहेत, यांनीच फक्त काही ठेका घेतलेला नाही, लक्षात ठेवा. ही आणि जरी ही तीन माणसं पुढे होऊन करत असतील तरी त्यांना कुणीतरी पाठिंबा देणं मित्रांनो गरजेचं आहे. ते एवढे झटतात, अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतात, संच मान्यतेच्या बाबतीत वास्तव काय आहे ते सांगतात, परंतु कुठलाही विद्यार्थी ते मनावर घेण्यासाठी प्रयत्न करत नाहीत. हे जे क्लास चालक आहेत, हे क्लास चालक परीक्षेच्या अगोदर मात्र फुल फॉर्ममध्ये होते. जशी परीक्षा झाली तेव्हापासून यांनी दडी मारलेली आहे. हे फक्त आता कशामध्ये व्यस्त आहेत, तर हे आता नवीन जे बॅचेस आहेत त्या नवीन बॅचेस लॉन्च करण्यामध्ये लागलेले आहेत. मग ती सी टीची एक्झाम असू द्या किंवा टी ई टीची एक्झाम असू द्या, याच्या बॅचेस काढलेल्या आहेत. बँकिंगच्या ज्या काही होऊ घातलेल्या परीक्षा आहेत त्याच्या या ठिकाणी बॅचेस काढून त्याची अजून आपली फी किती आहे, काय आहे, याच्यावरती त्यांचे दररोजचे व्हिडिओ सुरू आहेत. परंतु ही संचमान्यता रद्द व्हावी म्हणून एकही क्लास चालक पुढे येत नाहीत. मित्रांनो, खरं तर या क्लास चालकांनी पुढे यायला पाहिजे. मिलियनमध्ये, लाखामध्ये यांचे फॉलोअर्स आहेत, यांच्यापासून ही गोष्ट सर्वदूर पसरू शकते. यांचे संबंध चांगल्या चांगल्या लोकांचे असतात. त्यामुळं या सगळ्यांनी एकत्र येऊन जी मुलं, ही अडीच लाख मुलं आहेत यांच्यासाठी यांनी आपला वेळ दिला पाहिजे. परंतु तसं होताना अजिबात दिसत नाही. आणि सद्य परिस्थितीमध्ये मित्रांनो, संचमान्यता रद्द होण्यासाठी फक्त एक दोन माणसं झटत आहेत, त्याच्या व्यतिरिक्त आपला सहभाग त्याच्यामध्ये काहीही नाही, लक्षात ठेवा. बरेच विद्यार्थी मित्र कमेंटमध्ये सांगतात की आम्ही काय केलं पाहिजे वगैरे वगैरे, परंतु प्रत्यक्षात मात्र कुठलीही युनिटी याच्या संदर्भामध्ये नाही. कुठं तुम्हाला ग्रुप दिसत नाही. एका मी तर परवा मेसेज टाकला होता की कोल्हापूरमधले दहा विद्यार्थी जरी असतील तरी एकत्र या, संचमान्यता धोरण रद्द करण्याबद्दल जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधींना आपण निवेदन देऊया. मला सांगा मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान दहा विद्यार्थी सुद्धा नसतील का अभियोग्यता देणारे, किंवा ज्यांनी परीक्षा दिलेली आहे असे दहा विद्यार्थी नसतील? असणार आहेत, परंतु ते विद्यार्थी पुढे येत नाहीत. त्यांना वाटतं की हे कुणीतरी करावं आणि आपल्याला फक्त त्याचं श्रेय मिळावं किंवा त्याचा लाभ आपल्याला घेता यावा. परंतु मित्रांनो, प्रत्येकानं जर काही गोष्ट अशी जर करत बसलं तर हे संचमान्यता धोरण कदापि रद्द होणार नाही. आणि मग जी भरती आहे तीच भरती अगदी नगण्य. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की ही भरती जवळपास नसल्यात जमा आहे, फक्त कागदावर होण्यासारखी ही भरती आहे आणि हे वास्तव तुम्हाला स्वीकारावं लागेल. काही विद्यार्थी म्हणतात की नाही, तसं होणार नाही, दहा हजार जागांची भरती येईल वगैरे वगैरे. सद्यस्थितीत मित्रांनो तसली कुठलीही गोष्ट नाही. तुम्ही जर का न्यूज चॅनलवरती काल दोन दिवस न्यूज चालू होती की अमरावतीमध्ये सतरा हजार विद्यार्थी या ठिकाणी zp शाळा सोडून गेलेले आहेत.
हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीची या ठिकाणी परिस्थिती आहे. संचमान्यता जर रद्द झाली तर मित्रांनो तीस हजार प्लस तीस हजार प्लस या ठिकाणी जागा येणार आहेत हे निश्चित आहे. परंतु त्यासाठी हे जे संचमान्यता धोरण आहे ते धोरण मात्र रद्द व्हायला पाहिजे आणि ते रद्द करण्यासाठी जे माणसं पुढं आहेत त्यांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. जेव्हा आपण त्यांना भक्कमपणे पाठिंबा देऊ त्यावेळेला मित्रांनो ते सुद्धा सक्षमपणे लढतील. आता सद्यस्थितीमध्ये जरी कोर्टाचा विचार केला, कोर्टाच्या माध्यमातून जरी या संचमान्यता धोरणाला जर का आव्हान दिलं गेलं असलं तरी कोर्टचा जो काही खर्च आहे किंवा तिथल्या काही गोष्टी आहेत त्या तो एकटा माणूस करू शकत नाही, लक्षात ठेवा. आता त्याची एकट्याची जबाबदारी आहे का? नाही. खूप तुम्हाला माहिती आहे की कोर्टाची आणि दवाखान्याची पायरी शहाण्या माणसाने चढू नये असं म्हणतात आणि एवढ्या मोठ्या धोरणाला विरोध करायचा म्हणजे ही सोपी गोष्ट नाही, लक्षात ठेवा. त्याच्यासाठी कितीतरी व्यक्ती त्यामध्ये येणार आहेत आणि ते व्यक्ती जर पार करून हे संचमान्यता धोरण जर न्यायालयाकडून आपल्याला रद्द करून घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये आपला सर्वांचा सहभाग असणं आवश्यक आहे. सर्व विद्यार्थी हे जे काही अडीच लाख मुलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यामधले किमान पन्नास हजार मुलांनी तरी या धोरणाला पाठिंबा दिला पाहिजे विरोध करण्यासाठी. आणि त्यानंतर जे काही क्लास चालक आहेत त्या क्लास चालकांनी या ठिकाणी पुढे येणं गरजेचं आहे. त्यांनी आपल्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड केले पाहिजेत, आपल्या क्लासच्या माध्यमातून निवेदनं गेली पाहिजेत, तरच हे वातावरण तयार होणार आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी या धोरणाला विरोध केला पाहिजे, तर आणि तरच हे शक्य आहे. अन्यथा संचमान्यता धोरण रद्द होण्याची शक्यता फार कमी आहे. बरीच मुलं विचारतात की निकाल कधी लागेल. आता निकाल या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे येत्या येत्या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्याच्या पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागण्याची शक्यता आहे. परंतु असं असलं तरी निकाल लागून मित्रांनो उपयोग नाही, कारण खरी जी गोष्ट आहे ती मित्रांनो ही जी भरती आहे ही भरती मुळात घेण्याचं कारण काय, कारण जागाच नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणूनच या ठिकाणी गडबडीने हे सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. निकाल लागणार, निकाल लागल्यानंतर जेवढ्या जागा आहेत तेवढ्या जागा भरल्या जातील. अगदी नगण्य म्हणजे जवळपास मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की शून्याच्या आसपास म्हटलं तरी हरकत नाही. एक दोन हजार जागा भरल्या म्हणजे मित्रांनो ती शिक्षक भरती होणार नाही, लक्षात ठेवा. आणि जर असं झालं संचमान्यता धोरण रद्द नाही झालं तर एक दोन हजार जागा या ठिकाणी भरल्या जातील आणि त्याच्यामध्ये कोणत्या कास्टला किती आरक्षणानुसार याचा तुम्ही विचार करा आणि मग ही भरती इथंच या ठिकाणी थांबवली जाणार, हे तुमच्या चांगल्या पद्धतीने लक्षात असू दे. आणि मी जी मगाशी नावं सांगितली की संचमान्यता रद्द व्हावी म्हणून कोण प्रयत्न करते, ठराविक तीन दोन तीन माणसं आहेत ती फॉलोअप घेत आहेत आणि यात सगळ्यात नाव जे आघाडीवरती आहे ते म्हणजे संदीप कांबळे सर. संदीप कांबळे सर वारंवार आपल्याला आवाहन करतात, वारंवार अपडेट घेत आहेत, न्यायालयाच्या माध्यमातून ते लढत आहेत, परंतु हा लढा त्यांना एकट्यांना लढायचं असेल तर त्यांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं असणं आवश्यक आहे. आणि तर आणि तरच ही संचमान्यता या ठिकाणी रद्द होऊ शकते. आणि तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे की जेवढं होईल तेवढं आपल्याला संचमान्यता रद्दसाठी प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यासाठी काही ग्रुप बनवले पाहिजेत, काही युनिटी बनवली पाहिजे. संदीप कांबळे सरांचं जे चॅनेल आहे टेलिग्रामचं त्याला जॉईन झालं पाहिजे. तिथून सगळ्या गोष्टी आपल्याला समजतील, कशा पद्धतीनं काय करायचं आहे, कसा लढा द्यायचा आहे, आपल्याला पुढं काय करावं लागेल. नाहीतर मित्रांनो एकदा निकाल लागला, या जर पंधरा दिवसात निकाल लागला तर भरती प्रक्रिया सुरुवात होऊन कधी जागा भरल्या आणि कधी भरती होऊन गेली हे कळणार नाही. आणि मग नंतर पश्चाताप, आपल्याला ती सवय लागलेली आहे की आपण पहिल्यांदा आपल्यासमोर असणाऱ्या गोष्टी बघत बसतो आणि मग नंतर झालेल्या गोष्टींवर पश्चाताप करून मग त्यांना खापर फोडण्यास आपण सुरुवात करतो. तर मित्रांनो आपण जागं राहिलं पाहिजे, आपण या धोरणाला विरोध केला पाहिजे. ही अडीच लाख मुलं, हे क्लास चालक सर्वांनी मिळून या ठिकाणी या धोरणाला विरोध केला पाहिजे. आणि झेडपींची संख्या, शाळेची संख्या कशी वाढवायची, काय करायची याच्या संदर्भामध्ये मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि सर्व मुलांना या संचमान्यता धोरण रद्द करण्यासाठी या लढ्यामध्ये सहभागी करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कमेंटमध्ये तुम्ही तुमच्या कमेंट सांगत चला, म्हणजे काय होईल की बाकीचे विद्यार्थी कमेंट बघत असतात, त्यामुळं तुमची जी काही मत मतांतर आहेत ते कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांना कळत असतात. आणि त्यामुळे सर्वांच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर तुमच्या कमेंट या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.